नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. ऑलरेडी मी इन्स्टिट्यूट लेवल कोटा आणि मॅनेजमेंट कोटा, त्याचबरोबर स्पॉट राऊंड काय असतो या सर्व गोष्टींचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अजून बघितले नसतील तर नक्की बघून घ्या. स्पॉट राऊंडमध्ये कमी पर्सेंटाईलच्या मुलाला चांगलं कॉलेज मिळण्याची ही एक संधी असते, तर त्या ठिकाणी आपण ज्या संधीचा फायदा घेऊ शकतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही बघू शकता. तर ॲडमिशनच्या वेळेस आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स घेऊन जाणं आवश्यक आहे, त्याचबरोबर आपल्याला कॉलेजची किती फी भरावी लागणार आहे, आपण ते कुठं चेक करू शकतो, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. जे विद्यार्थी आणि पालक दादा CET वाला या चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲडमिशन रिगार्डिंगबद्दल तुम्हाला ज्या काही डाऊट्स असतील सर्व गोष्टी या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर स्पॉट राऊंडसाठी कुठे अप्लाय करायचं आहे, ऑलरेडीच मी इन्स्टिट्यूट लेवल आणि स्पॉट राऊंडच्या व्हिडिओमध्ये एक चॅलेंज दिलेलं होतं की 3K subscribers आपले कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक कॉलेजच्या स्पॉट राऊंडबद्दल मी माहिती देणार आहे. तर आता तुम्हाला ॲडमिशनसाठी सगळ्यात महत्त्वाचं फर्स्ट जे डॉक्युमेंट असेल, तुमची जी काही कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला फार महत्त्वाचं आहे. तर त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तर त्यानंतर सेकंड नंबरचं जे काही डॉक्युमेंट आहे ते आहे तुमची कास्ट व्हॅलिडिटी. काय तर तुमच्याकडे तुमची कास्ट व्हॅलिडिटी असणं देखील आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांनी FC सेंटरला ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं होतं, काय FC सेंटरला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं परंतु रिसिप्ट आली नाही, त्यावेळेस तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नव्हतं, तुम्ही काय केलं त्याच्याऐवजी रिसिप्ट अपलोड केली. काय केलं, रिसिप्ट अपलोड केली. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं त्या ठिकाणी तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आणि ते व्हेरीफाय करायचं. काय करायचं, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचा आणि ते व्हेरीफाय करायचं. जर ज्या कॉलेजला तुम्हाला अलॉटमेंट भेटली आहे, म्हणजे ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या ठिकाणी जर FC centre available असेल तर तिथून देखील तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेऊ शकताय आणि त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकताय. जर तुमचे आत्ता डॉक्युमेंट आलेले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही सिम्पल वेमध्ये FC सेंटरला जा, FC सेंटरला तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाईड करून घ्या, त्यानंतरच तुमचे ॲडमिशन प्रोसेस होत असते. या सर्व गोष्टींची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला नॅशनॅलिटी, रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्ही नॅशनॅलिटी टाकली किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट, पासपोर्ट ज्या गोष्टी वापरलेल्या असतील या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आता कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना लागत नसते, EWSच्या विद्यार्थ्यांना देखील लागत नाही. नॅशनॅलिटी ही सर्वांना कंपल्सरी आहे. जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. 4 नंबरला आहे domicile, birth certificate, living certificate, सर्वच विद्यार्थ्यांना याची आवश्यकता आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस आणि डॉक्युमेंट व्हेरीफाईड केलेलं आहे हे डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी वापरू शकताय. आता इन्कम सर्टिफिकेट हा फार महत्त्वाचा पॉईंट आहे. Income certificate.
तर इन्कम सर्टिफिकेट का बरं? ज्या विद्यार्थ्यांचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, काय 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, परंतु यांना कॅटेगरीची स्कॉलरशिप भेटते. मुलींसाठी गर्ल्स एज्युकेशन स्कॉलरशिप आलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे त्यांना EWS, EBC या सर्व विद्यार्थ्यांसाठी इन्कम सर्टिफिकेट फार महत्त्वाचं आहे. ॲडमिशनच्या वेळेस याची रिक्वायरमेंट तुम्हाला असतेच कंपल्सरी. तर ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचा फायदा घ्यायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांकडे इन्कम सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असलं पाहिजे. नॉन क्रिमिनल हे फक्त कोणाला, जे OBC category आहे, SBC आहे, SEBC आहे, त्याचबरोबर NT category, VJ, NT category या सर्व विद्यार्थ्यांसाठी याची आवश्यकता आहे. परंतु SC ST कॅटेगरीसाठी आणि ओपन कॅटेगरीसाठी या गोष्टींची आवश्यकता नाही आहे. EWS certificate कोणासाठी? फक्त जे EWS आहेत, EWS candidate आहे त्यांच्यासाठी, ते पण फक्त स्टेटचं लागतं. काय ते पण फक्त कोणतं स्टेटचंच तुम्हाला चालणार आहे. 10th marksheet and certificate, 12th marksheet and certificate हे सर्वांनाच लागतं. 12th living certificate म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही FC सेंटरला डॉक्युमेंट व्हेरीफाय केले, FC सेंटरला काय डॉक्युमेंट व्हेरीफाय केले, त्या ठिकाणून तुम्हाला एक रिसिप्ट भेटली लास्टला, त्यावरती तिथला स्टॅम्प आहे, काय आहे, स्टॅम्प आहे, तर यालाच आपण काय म्हणतो, रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट लेटर. तर जे काय फर्स्ट प्रिंट आहे तुमच्या डॉक्युमेंटला जो काय झेरॉक्सचा सेट होता त्यावरती त्यांनी लावून दिलेले असेल तर ते तुम्हाला आवश्यक आहे. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, तर ते तुम्हाला घेऊन जाणं सोबत आवश्यक आहे. कॉलेज अलॉटमेंट लेटर म्हणजे जे कॉलेज आपल्याला भेटलेलं आहे तुमच्या लॉग इनमध्ये तुम्हाला बघायला भेटतं. कुठं? लॉग इनमध्ये. जसं आपण not freeze करत आलेलो आहोत, परंतु आता फोर्थ राऊंडला आपल्याला काय करायचं आहे तर फ्रीज करायचं आहे. त्या ठिकाणी फ्रीज केल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर जनरेट होईल. अलॉटमेंट लेटरची PDF घ्या, अलॉटमेंट लेटर जनरेट होईल, त्यानंतर तुम्हाला PDF त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. ही सिम्पल वेमध्ये एंट्रन्स एक्झाम मार्कशीट म्हणजे तुम्ही CET आणि JEE ज्याच्या थ्रू ॲडमिशन घेतलेलं आहे, जर तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस दोन्ही मार्क्स इन्क्लूड केले असतील तर तुम्हाला दोन्हींची आवश्यकता आहे. Aadhaar link, nationalise bank account passbook कोणाचंही चालेल, वडिलांचं असेल तरी चालतं, आईचं असेल तरी चालतं, कॅन्डिडेटचं असेल तरी देखील चालेल. मायग्रेशन किंवा गॅप सर्टिफिकेट, जर तुम्हाला युनिव्हर्सिटी चेंज होत असेल तर मायग्रेशन सर्टिफिकेट, जर तुम्ही मायग्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला कॉलेजमधून भेटलं नसेल तर त्या ठिकाणून घ्या आणि तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस याची रिक्वायरमेंट असेल. जर तुम्ही गॅप घेतलेला असेल तर गॅप सर्टिफिकेट लागेल. आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो या सर्व गोष्टींची आवश्यकता तुम्हाला कॉलेजच्या ॲडमिशनच्या वेळेस आहे. यापेक्षा कोणतीही जास्त गरज लागणार नाही. आता कॉलेजची फीज कुठं बघायची?
प्रत्येक कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे. काय? प्रत्येक कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि त्यामध्ये फी स्ट्रक्चर नावाचं सेक्शन असतं. तुम्ही ॲडमिशन्सच्या पोर्टलवरती गेला त्याच कॉलेजच्या, तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला फी स्ट्रक्चर दिसेल, किंवा आता बाहेरच बऱ्याचशा साईटचं फी स्ट्रक्चर त्याच ठिकाणी दिसतं. जी आपली कॅटेगरी आहे, OBC category असेल, SCBC category असेल, EWS category असेल, VJ category असेल, NT category असेल, जी कॅटेगरी असेल त्या ठिकाणी आपण जाऊन बघायचं आपल्या कॅटेगरीसाठी किती फी आहे, तेवढीच फी आपल्याला भरावी लागते. मोस्टली सगळ्याच कॉलेजेसमध्ये आता फोनपे, गुगल पे या थ्रू ट्रान्झॅक्शन होतात, परंतु जे ओपनचे विद्यार्थी आहेत ज्यांना 1 लाखापेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन करायचं आहे तर त्या ठिकाणी अडचण येऊ शकते. आपलं फोनपे लिमिट किती आहे या सर्व गोष्टी तुम्ही चेक करू शकता, गुगल पे, पेटीएम. तर त्याऐवजी तुम्हाला जर ॲडमिशन आता तुम्हाला फोर्थ राऊंड नंतर कन्फर्मच करायचं आहे तर तुम्ही त्या कॉलेजच्या नावाने DD देखील काढू शकताय आणि त्या त्या पद्धतीने तुम्ही तुमचं ॲडमिशन घेऊ शकता. या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. हे फोर्थ राऊंड झाल्यानंतर स्पॉट राऊंड कंडक्ट केला जातो किंवा इन्स्टिट्यूट लेवलच्या अलॉटमेंट येणार आहे, या सर्व गोष्टी नंतर होणार आहेत, परंतु फोर्थ राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन कंप्लीटच करायचं आहे. तर या सर्व गोष्टींची तयारी करून ठेवा. कॉलेजचं फी स्ट्रक्चर वगैरे काय काय आहे, मोस्टली बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बेटरमेंट येणार नाही आहे. थर्ड राऊंडमध्ये जे कॉलेज असेल तेच बऱ्याच मुलांचा फायनल राहील, परंतु ज्यांचं कॉलेज चेंज होईल तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी याची काळजीपूर्वक घ्यायची. तर ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचं, त्या ठिकाणी काही त्यांच्या ॲडमिशनसाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत का, आपण त्या सर्वांनी फॉलो करायचे आहेत. आणि बाकीचे अँटी रिगिंग वगैरे जे असतं ते कॉलेज स्वतः त्या ठिकाणी अपार ID वगैरे काढायला लावतं, तर ते सर्व गोष्टी कॉलेजमध्ये होतात, त्याच्यामुळे तुम्हाला कोणतीही काळजी करायची गरज नसते. तर अजून माहितीसाठी तुम्ही दादा CET वाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला या चॅनलवरती सर्व इंजिनिअरिंग रिगार्डिंग कंटेंट मिळून जाईल. Thank you, thank you so much.